नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात झालेल्या अपघातात अडीच वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार. सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव जयसिंगपूर रोडवर दोन चारचाकी व एक दुचाकी अशा तिहेरी झालेल्या अपघातात अडीच वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार झाल्याची घटना रविवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. यात श्रीषा सुरेश शिंदे वय अडीच वर्ष, मूळ राहणार जांभळी जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली व बंदेश दशरथ तुळागड्डे वय एक्कावन्न, राहणार कलबुर्गी कर्नाटक हे अपघातात जागीच ठार झाल्याची घटना घडली. अडीच वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाल्यानं मोठी हळहळ व्यक्त होते. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सांगली कोल्हापूर महामार्गावरील उदगाव जयसिंगपूरवरील डी मार्ट व तुळसी ब्लड बँकेच्या दरम्यान झालेल्या अपघातात दोन चारचाकी वाहनं व एक दुचाकी वाहन असा तिहेरी अपघात झाला. श्रीषा शिंदे व बंदेश दशरथ तुळागड्डे यांचा जागीच मृत्यू झाला. यात सूरज महादेव शिंदे वय वर्षे ब्याऐंशी, राहणार जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली, शिवानी सूरज शिंदे वय तेवीस, राहणार जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली, सौरभ संजय शिंदे वय चोवीस, राहणार जयसिंगपूर हे जखमी झाले. अपघात झाल्यानं मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. रात्री उशिरा मृतदेह जयसिंगपूर प्राथमिक आरोग्य केंद्रातून शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर अडीच वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाल्यानं मोठी हळहळ व्यक्त होते. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. अनेकांनी बचाव कार्य करून जखमींना जयसिंगपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.